कधी काळचे सहकारी डॉक्टर तारक यांना मराठा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलंय. अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांना विरोध केल्यानं काळं फासण्यात आल्याचा आरोप तारक यांनी केला. विशेष म्हणजे डॉक्टर तारक यांनी जरांगे यांच्या उपोषणाला अंतरवालीमध्ये परवानगी देऊ नये असं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलं होतं. डॉक्टर तारक यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
कधीकाळी मनोज जरांगे यांचे सहकारी आणि त्यांच्या आंदोलनात सावलीसारखे असणारे डॉक्टर तारक यांच्यावर आज अ, शाईफेक करण्यात आली, त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं आहे. माझ्यासोबत स्वतः डॉक्टर आहेत. नेमकं असं काय घडलं की अ, तुमच्यावर अशा प्रकारे तुम्हाला तो- तोंडाला काळं फासणं?
गावात जातीय तेढ निर्माण झालं आहे म्हणून गावात हे आंदोलन नको आहे, हे आंदोलन कुठे दुसरीकडे हलवावं यासाठी गावकऱ्यांच्या बैठका झाल्या, चर्चा झाल्या आणि त्यानुसार त्यांनी मला ती गोष्ट कळवली. तो त्या याचा जो निवेदन होतं ते निवेदन मी जालना कलेक्टर ऑफिसला दिलं आणि त्याचा जो राग आहे तो राग धरून गा त्या लोकांनी हे केलं आहे.
हम्म. नेमकं असं अ, तुम्ही जे निवेदन दिलं होतं की गावात असं होतं, त्यामुळे जे सगळं घडलं असं वाटतंय?
हो हो, त्यामुळंच हे सगळं घडलं आहे.
हम्म. हे कोण लोक होते, तुमच्या काही ओळखीचे आहेत किंवा?
नाही, याच्यातले दोन तीन जण ओळखीचे आहेत माझ्या, की जे सोबत होते माझ्यासोबत दौऱ्यामध्ये.
हम्म. हम्म.
त्याच्यात सुनील कोटकर आहेत, चेतन एक म्हणून आहे आणि बाकीचे तीन चार जण नाव माहिती नाहीत, पण ओळखीचे सगळे चेहरे होते माझ्या.
हम्म. आता तुम्ही पोलीस तक्रार करणार किंवा काय?
मी त्याच्यावरती विचार करतोय आणि त्यानुसार ते पुढची क- कार्यवाही करणार आहे मी.
परंतु अ, वाईट वाटतं एवढे दिवस तुम्ही आंदोलनात सगळं स- हे केलं आणि त्याचा अ, हे अशा पद्धतीने हे मिळतं.
काय होतं की प्रामाणिक काम करणाऱ्याच्या वाट्याला हे सगळं येत आहे. अंतर्गत राजकारण, क- लावालाव्या आणि कुरघोडे याच्यातून हे झालेलं आहे आणि प्रामाणिक माणसाच्या ना वाट्याला हे असं येणं चुकीचं आहे, कारण याच्यातमुळे सुशिक्षित आणि प्रामाणिक माणसं उद्या चालून आंदोलनात येणार नाहीत.
हं. नक्कीच हे होते डॉक्टर तारक आणि अ, त्यांनी जे आंदोलनात हे सगळं अ, भूमिका घेतली, जरांगेंच्या आंदोलनाला अ, गावात अ, परवानगी देऊ नये अशी त्यांनी जी मागणी केली होती किंवा आंदोलन दिलं होतं, त्यामुळेच त्यांच्या तोंडाला काळं फासण्यात आलं असं त्यांचं म्हणणं आहे. Mohsin Shaikh, N D T V, Chhatrapati Sambhajinagar.